विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. प्रारंभी मंडळाचे कुटुंब प्रमुख आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त इंद्रजित वर्धन यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोहोळचे आमदार यशवंत माने, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जिल्हा कार्याध्यक्ष जुबेर बागवान, युवा प्रदेश प्रवक्त्या सुहास सावंत, आशुतोष नाटकर, लता ढेरे, प्रकाश सावंत, अवेक्षक श्याम कन्ना, आरोग्य निरीक्षक बच्चू, उद्योजक तुकाराम गायकवाड, आरोग्य निरीक्षक धीरज वाघमोडे, आरोग्य निरीक्षक बसू जमादार, धम्मपाल महेंद्रगीकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मिरवणुकीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः अन्याय, अत्याचार, अंधश्रद्धा यांच्या विरोधामध्ये सर्व जाती धर्माच्या नागरिकांना रक्षण देऊन संविधानाची नाव देऊन जात असतानाचा देखावा PB ग्रुपच्या वतीनं सादर केला गेला. हा देखावा पाहण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, चंद्रकांत सोनवणे, अविनाश भडकुंबे, गोपीनाथ जाधव, यशराज डोळसे, सल्लागार भारत बाबरे, PB group प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे, रवी काकडे, सामाजिक कार्यकर्ते हृदयनाथ मोकाशी, PB ग्रुपचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, उपाध्यक्ष मनोज थोरात, कार्याध्यक्ष बाबा गायकवाड, सचिव मुन्ना केशपागा, खजिनदार मोजेस मंडेपोलू, श्रीमंत जाधव, जॉकी भडकवाड, ॲडव्होकेट विशाल मस्के, सुभाष स्वाके, भैरू लोंढे, सुमित चंदनशिवे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.